नमस्कार मंडळी गेल्या काही वर्षांमध्ये संत प्रेमानंद महाराज हे नाव संपूर्ण देशामध्ये चर्चेत आलं आहे आता वृंदावनमधील त्यांच्या या आश्रमामध्ये अनेक मोठे मोठे सेलिब्रिटी आणि प्रभावशाली व्यक्ती त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात मात्र नुकताच महाराजांनी त्यांच्या आरोग्याबद्दल एक अत्यंत भाऊक आणि हृदयदावक असा खुलासा केला आहे ज्यामुळे त्यांच्या भक्तांमध्ये एक मोठी चिंता पसरलेली आहे आता प्रेमानंद महाराज नेमकं काय म्हणाले त्यांची प्रकृती किती गंभीर आहे आणि त्यांनी शेवटचा नेमका काय संदेश दिला आहे याबद्दल सविस्तर मी जाणून घेऊया एवढ्याच्या माध्यमातून प्रेमानंद महाराजांनी आपल्या आरोग्याबद्दल बोलताना सांगितलं की त्यांच्या दोन्ही किडन्या निकाम्या झालेल्या आहेत आणि गेल्या अठरा वर्षापासून त्यांना किडनीचा गंभीर आजार आहे आणि दररोज त्यांना या डायलिसिस करावे लागते परंतु अलीकडे त्यांची प्रकृती अधिक बिघडली आहे आणि त्यांनी स्वतः बघताना सांगितलं की आता त्यांना जाण्याची वेळ आली आहे तर सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि या व्हिडिओमध्ये मध्ये प्रेमानंद महाराज अतिशय भाऊक होऊन बोलताना दिसतात या व्हायरल व्हिडिओ मध्ये प्रेमानंद महाराज नेमकं काय म्हणाले त्याच्यासाठी हा पुढील व्हिडिओ नक्की पहा आपल्या की स्वास्थिती चिंता करण्याची माझी आशीर्वाद देणे कृपा अब स्वास्थ्य तो क्या ठीक होगा दोनों किडनी फेल हैं पर हाँ भगवान ने साथ किए हुए हैं कि अभी आपसे मिल सकते हैं अभी आपसे बात कर सकते हैं बस इतनी कृपा तो है नहीं तो दोनों किडनी फेल हैं ठीक क्या होना है अब तो जाना है आज नहीं तो कल जाए तो कही अब भगवान चलावे तो मरे को भी जिंदा कर दे वो चलाने की बात है उनकी वो क्या हमारी आशा तो नहीं रह गई क्योंकि दोनों किडनी बिल्कुल आता या व्हिडिओ पाहिल्याप्रमाणे प्रेमानंद महाराजांचे हे वक्तव्य ऐकून समजते की त्यांनी आता आपला शेवट जवळ आल्याचे स्वीकारले आहे महाराजांनी आपल्या वक्तव्याचा समारोप करताना एक अत्यंत गहन आणि आध्यात्मिक संदेश दिला ते म्हणाले आहेत की देवाची इच्छा असेल तर तो मृतांना देखील जिवंत करू शकतो मात्र माझ्या दोन्ही किडण्या निकामी झाल्यामुळे मी शारीरिक आशा गमवली आहे आता प्रेमानंद जाईल राधाचे नाव कायम राहील त्यांच्या या विधानामधून त्यांनी देह नश्वर असून नामस्मरण हेच स्थायी तत्व आहे हे जगाला सांगितलं आहे अलीकडेच महाराजांनी त्यांची नियमित पदयात्रा थांबवली आहे त्यांचे डोळे सुजलेले दिसत आहेत आणि शरीर कमकुवत झालं आहे आता हे सर्व किडनी फेल्युअरचे गंभीर लक्षण आहे जेव्हा किडन्या काम करत नाहीत तेव्हा शरीरामध्ये विषारी पदार्थ जमा होतात पाणी जमा होते आणि व्यक्तीची प्रकृती झपाट्याने बिघडते आता प्रेमानंद महाराजांच्या या वक्तव्यानंतर त्यांचे भक्त अत्यंत चिंतित आहेत सोशल मीडियावरती लाखो लोक त्यांना बरे होण्याची प्रार्थना करत आहेत लोक राधाराणीचे नाव जपत आहेत आणि महाराजांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करत आहेत पण महाराजांनी स्वतःच सांगितले आहे की आता त्यांना बरे होण्याची अजिबात आशा नाही आणि ते देवाच्या इच्छेनुसार जाण्यास तयार आहेत तर आपण सर्वांनी त्यांच्या बरे होण्याची प्रार्थना करूया आणि त्यांचे संदेश आपल्या जीवनामध्ये उतरूया तुम्हाला हा व्हिडिओ माहितीविषयक वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि स्पीड चॅनल की सबस्क्राईब करा धन्यवाद